चल ग बाई खेळूया mangalagour, खेळूया mangalagour खेळू.
नमस्कार मंडळी, शीतल कोठावळे या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. आषाढ महिना सुरू लागल्यावर ऊन पावसाचा सुंदर खेळ रंगत श्रावणाची चाहूल लागते. shravan हा सर्वांना हवा हवा असा वाटणारा महिना आहे. श्रावणात मंगळागौरीचे खेळ रंगू लागतात. माझी मैत्रीण दीपा हिचा श्री जिव्हेश्वर महिला मंडळ येथील झिम्मा फुगडी ग्रुपतर्फे मंगळागौरीचा खेळ आयोजित केला असून खास हा खेळ पाहण्यासाठी तिने व तिच्या ग्रुपने मला इथं आमंत्रित केलेलं आहे. shravan महिना हा आमच्यासाठी खूप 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 खास असतो, कारण या महिन्यामध्ये आम्ही मनसोक्त जगतो, आनंदाने जगतो, काही क्षण सुखाचे जगतो. मैत्रिणींच्या सोबत मस्त असे आज आम्ही धमाल करणार आहे. आणि तुम्हाला कळालंच असेल, आज आहे mangalagour आणि इथं मंगळागौरीचा खेळ रंगणार आहे. मस्त नटून थटून आम्ही मराठमोळ्या इथं अशा सख्या आज खेळ करणार आहोत आणि पाहूया आता ह्या खेळामध्ये काय काय धमाल मजा मस्ती करायची आहे.
जय जिव्हेश्वर, स्वागतम सुस्वागतम.
जय जिवेश.
या जिव्हेश्वर मंदिर बोनेमाळ या संस्थेतर्फे, या मंदिरातर्फे आपल्या सर्वांच्या, आपल्या समाजातील सर्व आणि इतर जे कोणी आले असतील तर त्या सगळ्या मित्रमैत्रिणींचं या ठिकाणी खूप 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 स्वागत आहे. कार्यक्रम अगदी सुरळीत होतो म्हणून या गणपती बाप्पाचंच आपण पहिल्यांदा गुणगान करूया आणि कार्यक्रमाला सुरुवात करूया. चला तर.
टाळ्या वाजवायच्या आहेत.
दिवे माणिकांच्या वाती, हिरे या मोती ज्योती, जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी.
परमार्थ केला तर आयुष्याला आहे अर्थ, संसार करून परमार्थ केला तर आयुष्याला आहे अर्थ. श्री शरदरावांच्या पाठ्याशी स्वामी समर्थ.
पण हिचं नाव सांगितलंच नाही, शोभा. नवऱ्याचं नाव आलं, स्वतःच आलं नाही. माझं एक राहिलंय. पती पत्नी शिवपार्वती हे प्रतीक आहे प्रेम आणि निष्ठेचं. अँकरिंग करते, ऐकून घ्या बरं का कुमुदिनीचं. फुगडी ही आपल्याला काय शिकवते सांगा? एकट्याने कोणाला तरी फुगडी खेळता येईल का? नाही. एकमेकींच्या हातामध्ये हात घालून ही फुगडी खेळली जाते.
दंड फुगडी आणि एका हाताची फुगडी. बाई परा पितळी परा, आपण दोघी फुगडी घालू जिव्हेश्वर मंदिरात, जिव्हेश्वर मंदिरात.
तळणीने चालू आपण तिघी मैत्रिणी फुगडी खेळू, फुगडी खेळू.
शाई काळी निळी शाई, मुक्याची फुगडी शोभत नाही, शोभत नाही.
सुद्धा आता आपल्या समोर येणार आहे एक फुलपाखरू, छान किती दिसते, पण हे फुगडीच्या रूपातून येणार आहे बरं का. ही दोन फुलपाखरू फुगडी.
ऐस ऐस पैस पसरलं केळीचं पान, केळीचं पान, फुलपाखरू कसा उडतय छान, उडतय छान.
यानंतर केरसुणी फुगडी.
केरसुणी झाडे घर भर, केर काढते भर भर. घे गिरकी घे फिरकी, घे गिरकी घे फिरकी.
पूर्ण घरावरती आपली नजर पाहिजे अशी ही घे गिरकी फुगडी. आता यानंतर आहे वारा फुगडी.
टिपूर चंदना राधाबाई घाली वारा, राधाबाई घाली वारा. कटवटणा चौघजणी पुन्हा पाणी द्या ग त्याला, पाण्याची वाटी नंदेच्या हाती, नंदेनं दिली खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याची वाटी जळून गेली, माझी ननद पळून गेली.
श्रावणामध्ये मंगळागौरीच्या पूजनाच्या निमित्ताने मुली माहेरी जायच्या आणि आपल्या आईला भेटण्यासाठी आतुर असायच्या. अशा या मंगळागौरीचं पूजन आता आमच्या महिला कशा पद्धतीने करतात बघूया तर.
फुलाच्या चार पाकळ्या दिसाया जरी साऱ्या निराळ्या, एकाच रंगात झुले, पूजिते मंगळा गौरया. हार गुंफूया गौरीच्या संगे, शिव पूजूया होऊनी रंगास रंग, पूजिते मंगळा गौरचा गाळा सोमूचा गाळा, सासूबाई सुनेला धाडा, सासूबाई सुनेला धाडा. सोमू गोमू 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 सोमू गोमू सोमू गोंड मोड ग पोरी, दिंडाची लांब दोरी, दिंडा खाली कोण ग उभी, माय माऊली मी तर उभी. म्या वाटेने गेली सांगदारा, व म्या गावाला गेली सांगदारा.
पूर्वी धुणं भांडी करायला लागायची, आजकाल सगळ्याला मशीन आहे आपल्याकडं, पण आमच्या महिला आज खरोखर धुणं धुणार आहेत बरं का. कसं धुत आहेत बघूया जरा. सासूचं धुणं, नंदेचं धुणं, यांचं धुणं, स्वतःचं धुणं, बघूया कसं धुत आहेत.
सासूबाईंचं पारंपरिक धुणं, सासूचं धुणं, सासऱ्यांचं धुणं, आपलं धुणं, जावेचं धुणं, नंदेचं धुणं, स्वतःचं धुणं, आहोंचं धुणं.
आता आपण बघितलं पारंपरिक धुणं, आता बघूया आधुनिक सूनबाई कशा धुणं धुतात आणि कशामध्ये धुतात. सासूचं धुणं, सासऱ्याचं धुणं, जावेचं धुणं, आपलं धुणं. वलफुल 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 वलफुल.
कसं वाटलं धुणं? कपडे स्वच्छ निघले काय?
shravan आला आणि जिकडे तिकडे आनंद सोहळा.
कसं वाटलं धुणं धुतेलं? चकचकीत.
खेळ घेतोय अगोटा पगोटा.
मथुरेच्या बाजारी जाईन म्हणते, लाल साडी आणीन म्हणते, अगोटा पगोटा अगोटा तुळशी बागेत जाईन म्हणते, झाऱ्या जोऱ्या आणीन म्हणते, अगोटा पगोटा अगोटा पगोटा. हाँगकाँग लेनमध्ये जाईन म्हणते, लिपस्टिक आणीन म्हणते, अगोटा पगोटा अगोटा पगोटा अगोटा पगोटा अगोटा पगोटा अगोटा पगोटा अगोटा पगोटा. खूप सुंदर.
खूपच छान. जरा
ताम तवली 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 कंबर लवली लवली लव, ताम तवली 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 कंबर लवली लवली लव, ताम तवली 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 कंबर लवली लवली लव तवली.
जोरदार टाळ्या.
लवली लवली लव, ताम तवली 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 कंबर लवली लवली लव.
घाना तेल्याचा घाणा, तेल्याच्या घाण्यावर बसलंय पाखरू, गौराई म्हणते तेच माझं लेकरू, तेच माझं लेकरू, तेच माझं लेकरू, तेच माझं लेकरू, तेच माझं लेकरू. राजा सारंगा राजा सारंगा डोल करार धाकला दिरार चल जाऊया. डोल कर डोल कर डोल कर दर्याचा राजा, भर पाण्यामध्ये बनवाला करतोय वाऱ्यानं तुफान उठलं र, भिर भिर वाऱ्यात पावसाच्या पाण्यात, सजनाने होडीला पाण्यात लोटलं, वादळ वार सुटले वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नावले नाविका. सांज वेळ झाली आता पैल माझे गाव रे, नाविका रे वारा वाहे रे. नकुल्या चांदण्याच्या टिकोल्या, एक टिकली उडाली, गंगेला जाऊन मिळाली, गंगेला आला लोंढा, झिजला माझा गोंडा. या कशाच्या, या लाया ज्वारीच्या, या लाया ज्वारीच्या, या कशाच्या, या लाया बाजरीच्या, या लाया बाजरीच्या,
या मक्याच्या, या लाया मक्याच्या.
वाव, आला ना पॉपकॉर्नचा वास? खाल्लाय का सगळ्यांनी?
तुझ्या भावाचं डोळ चकन ग, रूप देखन ग पोरी पिंगा.
बहीण माझी ग लेक इंद्राची, कोर चंद्राची, पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी. बहिणीचं नाक नकट ग, तोंड चपट ग पोरी पिंगा. माझ्या भावाचा भारी दर्रारा, होशी फर्रारा पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा. तुझ्या बहिणीचं नाय नरड ग, वरड ग पोरी पिंगा. अशा बहिणीला कोण आणणार, कशी नांदणार पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. गोड माहेर गोड संसार पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. या गावचा त्या गावचा कासा नाही आला, बांगड्या नाही मला, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
नाच ग घुमा, नाच ग घुमा.
त्या गावचा शिंपी नाही आला, चोळी नाही मला, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
नाच ग घुमा, नाच ग घुमा.
या गावचा त्या गावचा माळी नाही आला, वेणी नाही मला, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाच ग घुमा.
या गावचा त्या गावचा सोना नाही आला, बुगडी नाही मला, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
नाच ग घुमा, नाच ग घुमा.
अंगणात सासू, कशी मी नाचू, अंगणात सासू, कशी मी नाचू.
रविवारी वेळ नाही म्हणून मला चिडवतात मैत्रिणी, पण रविवारी रविवारी बाई मला नसतो वेळ. आठवड्याचा भाज्यांचा करायचा असतो मेळ. गावात जाऊन खायचे असते मला श्रीदत्त भेळ. सांगा ना जरा माझ्या मिस्टरांना, म्हणजे बांगडे सरांना, फक्त रविवारचाच असतो वेळ.
चांदीच्या कळशीला साखरेने घासली, गुरुदत्तरावांचे नाव घेताना राधाकृष्ण हसली.
सूर्यकांत रावांच्या बरोबर संसार झाला सुखकर, कारण मी चिरते भाजी, ते लावतात कुकर.
खुर्चीत खुर्च्या प्लॅस्टिकच्या खुर्च्या, खुर्चीत खुर्च्या प्लॅस्टिकच्या खुर्च्या, महेश रावांच्या बहिणी लवंगी मिरच्या.
तांदळातले काढते मी खडे, शंकरराव आणतात मला रोज बटाटे वडे.
जीवेश्वरांच्या मंदिराला सोन्याची वीट, मारुती रावांचे नाव घेते, लक्ष द्या की नीट.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, सचिनरावचं नाव घेते मंगळा कार्यक्रमाच्या दिवशी.
मंदिराचा सोन्याचा कळस, प्रकाशरावांचं नाव घेते, मला नाही आळस.
कमेंट नाही आले, कशी मी नाचू, नाच ग गौरी. बरोबर आहे की नाही? असंच आहे की नाही? आणि ह्या म्हणतात अंगणात सासू कशी मी नाचू. अगं अंगणात सासू असल्यावरच नाचायचं असतंय. आपण आतमध्ये दार बंद करायचं आणि जोरात नाचायचं, तो एक खूप छान व्यायाम असतो.
तीरी किती बुलबुल असतील, बुलबुल असतील वृक्षावरती हो. यमुनेच्या तीरी किती बुलबुल असतील, बुलबुल असतील वृक्षावरती हो. एक तरी दोन तरी तीन तरी चार तरी पाच तरी असतील हो. कुदळी मन मन माती, देऊळ सजलं चांदण्या राती, चांदण्या राती माणिक मोती, घाल घाल गौराई आपल्या नाकी, आपल्या सर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. या बाई झिम्मा खेळाया, आमच्या वेण्या घालाया. एक वेणी मोकळी, सोनाराची साखळी, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्याचा डोलारा. डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. बाईला त्या चंदनीला त्या मामाने दिल्या मला सहा रंगी पेट्या, सहा रंगी पेट्या. पोळीची कपाळीच झिम गेला उडून, पोरी गेला. शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर जागर.
खिस बाई खिस दोडका खिस, खिस बाई खिस दोडका खिस.
सुंदर माता सून आल्या ग बाई गुजरणी गुजरणी, पाप सख्या ग पिंजरणी पिंजरणी. पाऊस पडला मोत्याचा मोत्याचा, आल्या ग बाई गुजरणी गुजरणी. ताकाची फिरकी घर घर गिरकी, ताकाची फिरकी ताकाचा डेरा, कृष्णाने पळवला पळवला ग ताकाचा डेरा. लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. पाणी जाऊ दे माझ्या जाईला, माझ्या जुईला पाणी लाटा, अडवू नको ग माझ्या पाठाला पाणी लाटा. बाई माझा नेकलेस काय ग केला, काय ग केला?
काय म्हणते सासूबाई?
माझा नेकलेस काय ग केलास, काय ग केलास?
दादाच्या लग्नात वहिनीला दिला वहिनीला दिला.
अगं सुना पाणी मागू कुणा कुणा. अहो थोरली सून माझी चंद्रभागा, पण तिच्या घरात मला झोपायला नाही जागा. अहो दुसरी सून माझी सरस्वती, पण ती मला घरात येऊ देत नव्हती. या दोन सुना असल्या म्हणून म्हटलं भावाचीच मुलगी करून आणावी, सख्खी भाचीलाच करून आणावी, म्हातारपणी बघेल तर, म्हणून तिला करून आणली. काशी पण सदा ठेवते मला ती उपवाशी, पण सदा ठेवते मला ती उपवाशी. अहो तिच्याचमुळे घडते मला रोज रोज एकादशी. चौथी सून माझी यमुना, पण ती मला हास्य क्लबला जाऊ देईना.
अजून कार्यक्रम संपलेला नाहीये, त्या अगोदर मी आभार प्रदर्शन होईल आणि सत्कार समारंभ पण करण्यात येणार आहे. अशी आम्ही महिला मंडळांनी कार्यक्रम सादर केलाय, पुढच्या वर्षी तुमच्यातला एखादा ग्रुप इथं यावा आणि त्यांनी सादर करावा. याच्या
नमस्कार, माझं नाव शीतल कोठावळे आणि माझी मैत्रीण दीपा, तर तिनं मला सांगितले की shravan महिना सुरू झालेला आहे आणि पहिल्यांदाच इथं आम्ही मंगळागौर हा कार्यक्रम इथं घेत आहोत आणि यामध्ये आम्हा सगळ्यांचा पहिल्यांदा सहभाग आहे. आणि तिथं ते बोलतानाचे जे आवाज होते त्यातून मला असं वाटलं की त्यांचे जे आनंदाचे क्षण आहेत ते आपण आपल्या मोबाईलद्वारे कॅप्चर करूया. त्यांच्या गोड आठवणी आपणाला कधीही पाहता येतात. माझं यूट्यूब चॅनल आहे शीतल कोठावळे. आपण एक गोष्ट लक्षात ठेवायलाच पाहिजे, ती म्हणजे आपली संस्कृती, परंपरा ही जी प्रॉपर्टी आहे ती अमूल्य असा ठेवा आहे आणि तो आपण जपला पाहिजे आणि तो जपण्याचा प्रयत्न या माझ्या सगळ्या सख्या करत आहेत. ही संस्कृती, परंपरा, रीतिरिवाज ही जपणूक करण्याचं आपल्या सर्वांचं कर्तव्य असतं, कारण आपणच एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ते देत असतो आणि आपली परंपरा अशीच जोपासत राहा.
चा प्रोग्राम आहे अशासाठी की मी पाटण तालुक्यातल्या ढेबेवाडीची कन्या आहे आणि त्या लहानपणी आम्ही तिथं नागपंचमीला खेळायला चालू करायचो, ते गौराई जाईपर्यंत खेळायचो. प्रत्येक वर्षी यायचं मी ठरवलंय आणि मी येत राहीन. धन्यवाद.
जिव्हेश्वर जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर सगळेजण इतके सुंदर दिसत आहेत, कुणाकडे बघावं कळत ना मला, कळेना मला.
असा कार्यक्रम आपल्याकडे होतोय आणि असं दरवर्षी घेत राहा. याच्यामध्ये आणखीन भरपूर व्हरायटीज आहेत, त्या शोधून काढा आणि त्या पुढच्या वेळेला एवढी ही जी संख्या आहे ती आता चांगली तिप्पट झाली पाहिजे, असं मी तुम्हाला सर्व.
जिव्हेश्वर महिला मंडळ झिम्माफुगडी ग्रुपतर्फे डॉक्टर ज्योती बडे मॅडम व ॲडव्होकेट माधुरी काजवे मॅडम यांच्या हस्ते माझा व्हिडिओ शूटिंग व यूट्यूबर म्हणून सत्कार करण्यात आला. तसेच कुमुदिनी मॅडम आणि शोभा मॅडम यांचा उत्तम सूत्रसंचालक म्हणून त्यांचाही शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
पहिला माझा गोप ग लेकीचे शिक्षण, दुसरा माझा गोप ग तिचे संरक्षण, तिसरा माझा गोप ग पाठीशी भक्कम, भारताची लेक आता करूया सक्षम. सक्षम.
पूर्वजांनी अतिशय कल्पकतेने धार्मिकतेशी संबंध जोडून महिलांच्या कलागुणांना आणि मुख्य म्हणजे रिलॅक्स होण्यासाठी या सणांची योजना केली आहे. धावपळीच्या युगात आता महिला घराबाहेर पडत आहेत, त्यामुळे वेळेअभावी महिलांना व्यायाम करण्यास वेळ नसतो. त्या महिलांसाठी मंगळागौर ही एक पर्वणीच ठरते. मंगळागौरीच्या निमित्ताने शरीराला व्यायाम मिळतो, थकवा दूर होतो, ताजेतवाने वाटते. तुमचं जे सूत्रसंचालन होतं अप्रतिम होतं आणि आठवणीच्या हिंदोळ्यावर खरंच आम्हाला माहेरपणाची आठवण करून दिली. त्याचबरोबर तुम्ही त्या सूत्रसंचालनमधून तुमचं एक मला विशेष कौतुक करावंसं वाटतं की तुम्ही समाज प्रबोधन केलं, स्त्रीचं प्रबोधन विशेष करून केलं, तिच्या आरोग्याची माहिती दिली आणि आजकाल स्त्रीनं तिचं आरोग्य जपलं पाहिजे. आपली रोजची धावपळ असते आणि त्यामध्ये स्वतःला सुद्धा वेळ देणं खूप महत्त्वाचं आहे. ते सांगितलं, खरंच खूप मस्त वाटलं.
धन्यवाद, धन्यवाद.
हा मंगळागौरीचा खेळ घालून आम्ही तर अक्षरशः धिंगाणा केलेला आहे आणि आणि हे खेळ जे आहेत ते असे खेळले पाहिजे आणि रोज पण बरंच पडेल आपल्याला, होय की नाही? हे पैसे देऊन आपण जिमला जातो, ते झुंबा वगैरे आले, त्यापेक्षा आपली मराठी संस्कृती जोपासणे काय चुकीचं नाही आहे असं मला वाटतं, कारण त्यातून आपलं मनोरंजन पण होतं आणि मन पण लागतं आणि व्यायाम पण होतो, हे विशेष आहे. तर आजचा आपला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला धन्यवाद. ग पिलो, काय म्हणतेस? काय म्हटलीस मला? Thank you पिलू. मी एक पप्पी घेऊ का तुझी? तू पण गोड दिसतेस ग बाळ.